बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यापाऱ्यानं फसवणूक केली आहे. याच मागणीला अनुसरून आमचे पैसे आम्हाला द्या, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू, अशा पवित्रा घेतलेल्या शेतकऱ्यांशी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी संवाद साधत शेतकऱ्यांचा एकही रुपया आम्ही बुडू देणार नाही, जोपर्यंत आमदार रमेश बोरनारे आहेत तोपर्यंत शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं काम नाही, असं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलंय. व्यापाऱ्यांना कांदा घेऊन फसवणूक झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याचा रुपये बुडू देणार नाही, अशी ग्वाही आमदार रमेश बोरनारे यांनी शेतकऱ्यांशी बोलताना त्यांना दिली आहे. वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये 406 शेतकऱ्यांच्या कांदा खरेदी केला. पैसे न देता फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. शेतकऱ्यांनी प्रचंड गोंधळ घातला होता. नंतर बाजार समितीनं संबंधित व्यापाऱ्यावर गुन्हा देखील दाखल केला. व्यापाऱ्याला अटक झाली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या पैशाचं काय? कायदेशीर प्रक्रियेनुसार गेले तर व्यापाऱ्याकडून पैसे काढण्यासाठी वेळ जाईल. मात्र अगोदरच कर्ज काढून नुकसानीत कांदा विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचं काय? यामुळे शेतकऱ्यांचे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत बाजार समिती मार्केट बंद ठेवा, अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. अखेर बाजार समितीने शेतकऱ्यांसमोर गुडघे टेकत मार्केट बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. गुरुवारी आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांनी शेतकऱ्यांची बैठक घेतली, ज्यावेळी शेतकऱ्यांनी त्यांना आपली जी दशा आहे ती व्यथित केली आहे. व्यापाऱ्यांचे रोज व्यवहार तपासणार असल्याची भूमिका या ठिकाणी संबंधितांनी घेतली आहे. खरेदी केलेल्या मालाचे पैसे 24 तासाच्या आत देणं बंधनकारक आहे. मात्र व्यापारी हे उदारच शेतीमाल खरेदी करतात, त्यामुळे व्यापाऱ्यांची दररोज तपासणी करावी. जर तफावत आढळली तर त्याला व्यवहार क्लिअर होईपर्यंत लिलाव करू द्यायचा नाही, अशी यंत्रणा समितीने कार्यरत करावी, असा निर्देश सुद्धा आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी दिले. आपली व्यथा मांडलेल्या शेतकऱ्यांशी बाजार समितीकडून झालेली चूक आहेत आणि बोरनारे यांनी समितीच्या ही चूक लक्षात आणून दिली आहे. यासोबतच आपण उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांच्याशी सुद्धा संवाद साधल्याचं आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी शेतकऱ्यांशी बोलताना सांगितलंय. शेतकऱ्यांना त्यांचे पैसे कसे मिळतील याबाबत चर्चा केल्याचं देखील सांगितलंय. व्यापाऱ्यांकडे सदरील व्यापाऱ्याच्या मालाचे पैसे थकीत असतील ते पोलीस यंत्रणा लवकर वसूल करेल आणि सचिव सचिवांना सुनावलेले खडेबोल सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहायला ऐकिवात आहेत. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी बाजार समितीचे सचिव सचिव यांना कुठले व्यापारी हे बाजार समितीच्या कर देण्यात विलंब करतात याबाबत विचारणा केली आहे. कर्मचारी.